रुग्णालयाचा आढावा घेतला, अनेक समस्या जाणून घेतल्या, काय सांगा?
या हॉस्पिटलमध्ये अनेक गोष्टीची पूर्तता होणे बाकी आहे. मी आज आढावा घेताना अनेक पेशंटना भेटलो. खरं तर गव्हर्नमेंटने इकडे रिक्रुटमेंट करताना अनेक जागा रिक्त ठेवल्या आहेत. अत्यावश्यक सेवा असताना त्या जागा तातडीनं भरण्याची आवश्यकता होती, परंतु अजूनही मेडिकल सुप्रिटेंडंट असतील, क्लास 2, क्लास 1 आणि पॅरामेडिकलचा स्टाफ असेल, हे सगळ्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त ठेवल्या आहेत. त्या तातडीनं भरायची मागणी मी करणार आहे. आणि काही त्रुट्या मला आढळून आल्या याच्यामध्ये. अद्यापही पैसे देऊन, आमचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही पैसे दिले, परंतु फायर ब्रिगेडची व्यवस्था अद्यापही झाली नाही, फायर सिस्टीमची व्यवस्था झाली नाही. आपण त्यासाठी पैसे दिले, फायर ऑडिट झाला होता आणि आजही ते काम पूर्ण झालेलं नाही. उद्या जर काही अनुचित प्रकार झाला दुर्दैवानं तर त्याला जबाबदारी कोणावर फिक्स करायची? इथले लिफ्ट बंद आहेत. ऑर्थोपेडिकचा तिसऱ्या माळ्यावर ऑर्थोपेडिकचा वॉर्ड आहे आणि त्या पेशंटला न्यायचा जर प्रॉब्लेम आहे, हे सगळे काही गोष्टी फार मला या हॉस्पिटलमध्ये दुर्लक्षपणा दिसतोय. मी आता काही सूचना केलेल्या आहेत. रात्रीच्या वेळेस पेशंट क्रिटिकल होतो त्यावेळेस त्याला अटेंड करणारे डॉक्टर जे असतात ते ज्युनियर असतात, ते एखादा सिनियर डॉक्टर रात्रीच्या वेळेस दिला गेला पाहिजे आणि पेशंट आल्यावर लगेच ऍडमिट करून घेतला गेला पाहिजे. स्टाफचा जरा खालच्या स्टाफचा जरा लोकांशी संवाद आणि बिहेवियर बरोबर नाही, तो त्यामध्ये दुरुस्त केले गेले पाहिजे. त्यांचं जरा त्यांना ट्रेनिंगच दिली गेली पाहिजेत असे मी त्यांना सांगितलेलं आहे. मुळात हे एक मोठं हॉस्पिटल या भागामधलं आहे. चंद्रपूरच्या सीमेवरील आणि गडचिरोली जिल्ह्यातील सर्व पेशंट या हॉस्पिटलमध्ये येतात आणि एकूणच परिस्थिती या ठिकाणी शासनाचं दुर्लक्ष, रिक्त जागांचा अभाव, वेळेत काम पूर्ण न होणं अशा अनेक त्रुटी आहेत. अजूनही इथे MRI नाही, जनरल हॉस्पिटल एवढं डिस्ट्रिक्ट प्लेसचं असून अद्यापही कार्डियाक डिपार्टमेंट अजूनही झालेलं नाही, त्याला जागा उपलब्ध नाही. खरं तर या अत्यंत आवश्यक होत आहे. इथून पेशंटला प्रायव्हेट किंवा नागपूरला आणि ब्रह्मपुरीला साध्या साध्या पेशंटला पाठवावं लागतं. इथे एन्जिओग्राफीची व्यवस्था नाही, एन्जिओप्लास्टी होऊ शकत नाही. म्हणजे पेशंट हार्टचा जर पेशंट असेल तर त्याला त्याचं निदान करायसाठी आपण काही करू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतलाय. काही गोष्टी मी शासनाला पत्र लिहून कळवणार आहे. विधानसभेतही काही विषय आम्ही मांडू आणि या हॉस्पिटलचे ज्या काही त्रुट्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करू.
पद रिक्त राहायला नको असं शासनाचं GR आहे. RR पाटलांचं.
तर दुर्दैव आहे की पालकमंत्री होम मिनिस्टर आहे, आरोग्यमंत्री तर अखंड बुडालेला आहे भ्रष्टाचारामध्ये, अखंड अनेक अनेक आरोप, मोठमोठे गंभीर आरोप त्यांच्यावर आहेत. ते विषय मागे निघालेत, पुढे निघणार आहे. त्यांचं लक्ष नाही आहे, सरकारचंच लक्ष एकूण या सगळ्या अत्यंत आवश्यक असलेल्या सेवेकडे नाही आहे. यांना टेंडर, टेंडरमधून कमिशन, कमिशनमधून टेंडर, एवढीच यांचं सध्या काम चाललेलं आहे. एकमेकावर आरोप करणं आता सत्तेसाठी वाटेल ते अशा प्रकारचा याचा धंदा सुरू आहे. आम्ही घेऊ, काही विषय आमच्या लक्षात गंभीर आलेले आहे, ते मांडू आम्ही. परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे की ग्रामीण भागातील आणि नक्षलग्रस्त भागातील ही व्यवस्था पूर्ण पद भरण्यासाठी इथे कोणी थांबवू शकत नाही, कशाची परमिशनची गरज नाही. मंत्र्यांनी आपल्या अधिकारात ही सगळी पदं भरावी, नाहीतर ट्रान्सफर करून द्यावी दुसरीकडून, पण यामध्ये एकही पद रिक्त राहणार नाही यासाठी मी मागणी करेन.
करावं लागतं, तर 9 महिने त्यांचा फॉलोअप घेतला जात नाही.
नाही, आता ग्रामीण भागातील सुद्धा रिक्त पदं खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्हाला RH पासून PSC पासून RH पर्यंत हीच यंत्रणा जी आहे ती बळकट करण्याची आवश्यकता आहे, तीच कमकुवत झाली आहे. मोठ्या प्रमाणात रिक्त पद आहेत आणि आज आपल्याला MBBS doctor आता आपण सुरू केलेत, पण पूर्वी BAMS वर आपल्याला डिपेंड राहावं लागत होतं. आणि बऱ्यापैकी आता आशा वर्करच्या सुद्धा ट्रेनिंग पुन्हा अपडेट करण्याची गरज आहे. त्या सुद्धा चांगली सेवा करतात, हॉस्पिटलला पोहोचतात, पण हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर जितका रिस्पॉन्स डॉक्टर आणि स्टाफकडून मिळाला पाहिजे तो मिळत नाही, अशा गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत. आणि पर्यायानं आपल्याकडे आता पाहिलंय, खरं म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात सीझरचं प्रमाणच नसायला पाहिजे, कारण आमची राबणारी बाई आहे, मेहनत करणारी बाई आहे, घाम घालणारी बाई आहे, नॅचरल डिलिव्हरी व्हायला पाहिजे. पण इथे सुद्धा रेफर केलं जातं. आणि आमच्याकडे या म्हणजे चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये महिला रुग्णालयामध्ये फार मोठा त्याच्यावर काय म्हणतात त्याला ओव्हरलोड आहे. ओव्हरलोड असल्यामुळं अनेक पेशंटला मग RH पासून PSC पासून प्रायव्हेट हॉस्पिटलला पाठवलं जातं. तिकडे 16 ते 18 हजार रुपये सीझरचे घेतले जातात, त्यातला काही कमिशन त्यांना मिळतो. अशा गंभीर तक्रारी आहेत. या तक्रारी दूर करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. मी कलेक्टरच्या बरोबर पुढच्या आठवड्यामध्ये SP collector आणि PWD आणि हॉस्पिटलची बैठक लावणार आहे. आढावा आम्ही घेऊ, त्यामध्ये या त्रुट्या दूर करण्यासाठी त्यांना आम्ही भाग पाडू.